कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुका ऐतिहासिक माणगाव येथे सार्वजनिक आरोग्य विभाग राष्ट्रीय बालस्वास्थ्य राज्यस्तरीय मेळावा संपन्न झाला. तालुका स्तरावरून ए पी मगदूम हायस्कूल शाळेची निवड करण्यात आली. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेश जाधव यांनी कार्यक्रमाच्या संदर्भात माहिती दिली. मुख्याध्यापक एस वाय काटे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. Doctor Satish Kognole, doctor Shailendra Patil, doctor Ravishankar Kumar, doctor Asam Desai, doctor Prerna Bharamgoda, doctor Farooq Kazi, pharmacist Swati Nardage, Sandeep Patil, Dhanashree Chaure, Sushma Narkar, Jayanti Altekar, Madhuri Gurav, Akhtar Bhaldar, Abhijit Ghorpade, Shailesh Madhade उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर सविता बडबडे, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम शून्य ते अठरा वयोगटातील बालकांची आरोग्य तपासणी करणे आणि याच्यामध्ये जे जन्मजात आजार आहेत, इतर आजार आहेत किंवा कमी वजनाची बाळं असतील किंवा ज्यांचं तपासणी किंवा ज्यांचं आरोग्य व्यवस्थित नसेल, ज्यांची वाढ वयोनुसार होत नसेल, त्या मुलांचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्याचं काम राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम करत असतो. दोन हजार आठ साली शालेय आरोग्य तपासणीपासून हा सुरू झालेला प्रवास आज दोन हजार पंचवीस साली राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमापर्यंत येऊन पोचला आहे आणि आज राज्यभर या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचं टू पॉईंट ओ व्हर्जन माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्या हस्ते पुणे औंध येथे झालेलं आहे. आणि याच्यामधून जी बाळं आहेत त्या बाळांचं व्यवस्थित आजार मुक्त करणं यांना आणि यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया करून देणं आणि आपल्या देशाचं भवितव्य व्यवस्थित घडवणं हा एकमेव उद्देश हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य क्रा कार्यक्रमाचा आहे. आणि त्या पद्धतीनं आमची प्रत्येक तालुक्यामध्ये एक टीम अशी काम करत असते. प्रत्येक खालच्या मुलांच्यापर्यंत प्रत्येक शाळांमध्ये हे कार्यक्रम चालू असतं वर्षातून एकदा. अशा पद्धतीनं देशाच्या मुलांना निरोगी करायचं काम हे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम करत असते.
माझं नाव डॉक्टर सतीश बाबासाहेब कोगनोळे, वैद्यकीय अधिकारी, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, हातकणंगले. आज राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टू पॉईंट झिरो हा लॉन्च झालेला आहे. ह्याचं इनॉग्रेशन पुणे औंध इथं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा व आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम ह्याच्यापूर्वी आर बी एस के ह्या नावाने होतो, आता त्याला R B S K two zero असं दिलेलं आहे. आम्ही ह्या कार्यक्रमाचे आणि ह्या प्रोग्रॅमचे मदर टीम आहोत. दोन हजार आठपासून ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही काम करत आहोत. ह्या तालुक्यामध्ये एकूण आठ पथके आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये टोटली बेचाळीस पथक काम करत आहेत. ह्या वर्षी आम्ही सर्वसाधारण <clears throat> शाळे दोनशे सत्तर शाळा, त्या शाळेमधले जवळपास पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांची आम्ही आरोग्य तपासणी केलेली आहे. त्या ह्याच्यामध्ये एकूण सहा हृदय शस्त्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत व इतर आजाराचे तीनशे सव्वीस इतर शस्त्रक्रिया ह्या वर्षी करण्यात आलेल्या आहे. तसंच एकूण सहाशे सत्तर अंगणवाडी, हे जे मी सांगतोय हातकणंगले तालुक्यातल्या अंगणवाडी आणि शाळेविषयी बोलतोय, सहाशे सत्तर अंगणवाडीपैकी एक्कावन्न हजार नऊशे एक्क्याण्णव मुलांची वर्षातून दोनदा आरोग्य तपासणी आपण करतोय. ह्या वर्षामध्ये एकूण पासष्ट तीव्र कुपोषित मुलांचं व सर्वसाधारण दोनशे त्र्याहत्तर कुपोषित बालकांचं आपण उपचार करून त्यांना ह्यातून बाहेर काढलेलं आहे. तसंच तीनशे इतर शस्त्रक्रिया व सतरा हृदय शस्त्रक्रिया ह्या वर्षी आपण केलेली आहे. ह्याचं उद्दिष्ट एकच आहे, मुलांना लवकरात लवकर उपचार मिळावं व त्यांचं आयुष्य हे निरोगी राहावं.